मित्रांनो नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज शेवग्याची छाटणी करायचं काम चालू आहे आणि याआधी पण आपण शेवग्याचे खूप सारे व्हिडिओ बनवले. तर हा व्हिडिओ थोडा मोठा होत होता म्हणून आपण याला 2 ते 3 भागात केलेलं आहे. बघा, शेवग्याची छाटणी करणं खूप महत्त्वाचं आहे. आपला शेवगा लावून 8 ते 9 महिने झालेले आहे आणि पहिली छाटणी, परंतु शेवगा जर लवकर छाटला असता तर तो जास्त उपयोगी पडला असता. माझ्यासोबत मुलं पण आहेत, तर मग शिवमने गळ्याला ओढणी बांधलेली आहे. ती ओढणी का बांधलेली आहे का आता सध्या आमच्याकडं बिबट्या, वाघ याची भीती जास्त आहे आणि म्हणून एक सेफ्टी म्हणून, संरक्षण म्हणून मुलांनी त्यांच्या गळ्याला ओढणी बांधलेली आहे. काय झालं आहे, जंगलं कमी व्हायला लागलेली आहे. डोंगरं जंगलं हे कमी व्हायला लागल्यामुळं जे जंगली प्राणी आहेत, मांसाहारी प्राणी आपण ज्याला म्हणतो, ते मानवी वस्तीकडे जास्त वळायला लागलेले किंवा मानवी वस्तीमध्ये त्यांचा जास्त वावर दिसायला लागला आहे. त्याचा परिणाम काय झाला आहे, आपले लहान लहान मुलांवरती जास्त संकट आलं आहे. म्हणजे बघा, आमच्याकडे 2-4 घटना अशा घडल्या का लहान लहान मुलं त्यांनी 4-5 वर्षाची मुलं असतात लहान लहान, खेळता खेळता त्यांना म्हणजे खाऊन टाकलेलं आहे. त्यामुळं आपण ज्यावेळेस काम करतो तर आपल्यासोबत आपली लहान मुलं पण असतात, तर त्यांच्या गळ्याला ओढणी बांधणं खूप महत्त्वाचं आहे. चला आता आपण आपल्या शेवग्याच्या माहितीकडे वळतोय. ज्यावेळेस शेवगा 6 महिन्याचा झाला, त्याला पहिला बहर येऊन गेला, फुलं येऊन गेले, त्याच्यानंतरनं शेवगा छाटणं गरजेचं होतं, पण त्यावेळेस वेळ भेटला नाही, दुसरी कामं चालू होती आणि शेवगा छाटायला लेट झाला. परत दुसऱ्यांदा फुलं लागली, त्याला शेंगा पण आली आणि मग आता आपण हा शेवगा छाटणीला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, लवकर जर शेवगा छाटला असता तर त्याचा फुटवा जास्त झाला असता, त्याला नवीन शेंडे जास्त निघाले असते आणि याचा उपयोग आपल्याला शेवग्याचे जे शेंगात किंवा शेवग्याचे उत्पादन आहे ते जास्त होण्यामध्ये झाला असता. परंतु आपण हा जो शेवगा आहे, हा शेवगा ज्यावेळेस लावला त्यावेळेस जास्त काही माहिती नव्हती. आता आपण जी छाटणी करतो, छाटणी केल्यानंतर ज्यावेळेस त्याला नवीन शेंडे निघतील त्यावेळेस आपण त्याला फवारणार आहे. अजूनपर्यंत आपण शेवग्यांना फवारलेलं नाही आहे. आता पुढच्या ज्यावेळेस फुटवा होणार त्यावेळेस आपण हा शेवगा फवारणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण शेळी पालनासाठी हा शेवगा लावलेला आहे. म्हणजे शेवगा लावण्याचा उद्देश हा आहे की याचा जो पाला आहे हा पाला शेळी पालन व्यवसायामध्ये उपयोगी यायला पाहिजे. आता आपण जर शेवग्याची व्हरायटी पाहिली आणि शेवग्याचं झाडं पाहिलं, त्याला पाला जास्त आहे.
आणि मित्रांनो, याच्या आधी आपण सगळ्यात अगोदर तुतीची लागवड केली होती. तुतीची झाडं अजूनही खूप वाढलेली आहे आणि आम्हाला दर 2-4 महिन्याला ती छाटावी लागत आहे. काही झाडं आम्ही काढून टाकली, कारण शेवगा वाढल्याच्या नंतर काही झाडं कमी करून टाकली. आता दुसरी काही झाडं लावायची आहेत, ती झाडंसुद्धा आपण चाऱ्याच्या हिशोबाने लावणार आहे. तसं आपण आपल्या वावरामध्ये फळझाडं लावलेलेच आहे, परंतु जोपर्यंत आपला व्यवसाय परत चालू होत नाही तोपर्यंत आपण आपले जे वावर आहेत हे वावर खाली ठेवणार नाही आहे.
थोडीशी नाही सगळी.
याच्यात आंतरपिकं पण घेणार आहे, जसं मिरची, भेंड्या, गवार, वांगी हे जे पिकं आहेत हे आपण घेणारच आहे. कारण व्यवसाय चालवायला उशीर आहे आणि तोपर्यंत आपण आपलं जे शेत आहे ते पडून ठेवू शकत नाही, कारण तो आपला लॉस होतो किंवा आपलं उत्पादन भेटणार नाही आहे. म्हणून आपलं जे उत्पादन थांबू नये किंवा आपलं वावर पडू नये, कारण जोपर्यंत माल करतो आहे आपण तोपर्यंत वावरात गबाळ होणार नाही, गवत वाढणार नाही. म्हणून आपल्याला काही ना काही माल हा या वावरात घ्यायचा आहे. आता थोडीफार जी अडचण आहेत व्यवसायातली ती कमी होत चाललेली आहे आणि लवकरच आपला जो शेळीपालनाचा जो व्यवसाय आहे, ज्याच्यासाठी आपण मोठं शेड मारून ठेवलेलं आहे, आपलं जे स्वप्न आहेत की दोन तरी म्हणजे थोडाफार तरी आपण शेळीपालनाचा व्यवसाय सुरू करणार आहे, ते आपल्याला लवकरच करायचं आहे. परंतु आजचा जो व्हिडिओ होता हा शेवगा छाटणीवरती होता, कारण आपण जेवढ्या लवकर शेवगा छाटू तेवढ्या लवकर त्याला नवीन शेंडे निघतात. त्याच्यामुळं आपण जर शेवग्याची लागवड केली असेल तर आपण आपला शेवगा 5 ते 6 महिन्यामध्ये छाटणं खूप गरजेचं आहे, कारण शेवग्याला वाढ जास्त आहे.
ही बापरे, माझं लक्ष मोबाईल मध्ये.
इतर झाडांच्या पेक्षा शेवगा हा जास्त वाढतो पटपट.
बरं.
तरी आपण आपल्या शेवग्याला जास्त पाणी दिलेलं नाही आहे. जर पाणी दिलं असतं तर तो अजूनही वाढला असता. अजूनही आपल्या शेवग्याला पूर्ण 1 वर्ष पण झालेलं नाही आहे, तरी शेवग्याची वाढ जर पाहिली तर खूप चांगली झालेली आहे.
अरे दिलं पार.
त्यामुळं शेवगा लावल्याच्या नंतरनं 5 ते 6 महिन्यात त्याची छाटणी करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
ओ पप्पा, झाडाला ना डायरेक्ट.